एक झोपडी, औषधांच्या पोत्या आणि आत काय निघालं ते पाहून गावच हादरलं. नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्यात चाचेर गावातील एका शेतात सकाळी नेहमीप्रमाणे काम सुरू होतं. शेतकरी आपल्या कामात व्यग्र होते. एका झोपडीत औषधांच्या पोत्या ठेवल्या होत्या, पण त्या पोत्याखाली काय लपून बसलं होतं याचा विचार देखील कोणी केला नव्हता. नितेश ठोसरे हे त्या शेताचे मालक. ते झोपडीत जाऊन एक पोती उचलतात आणि पुढच्या क्षणी अंगावर शहारे आणणारा क्षण, त्यांना एका मोठ्या सापाचा थरकाप उडवणारा डोळ सकट दिसतो. क्षणभर ते स्तब्ध होतात, पण न घाबरता तात्काळ सर्पमित्रांना फोन करतात. वाईल्ड चॅलेंजर संघटनेचे सर्पमित्र ऋषी बावणे काही वेळातच घटनास्थळी पोहोचतात. श्वास रोखून साप पकडला जातो, पण थरार इथं संपत नाही. पोत्यामध्ये अजून एक मोठा साप दिसतो, म्हणजे नाग आणि नागिण एकत्र. तेवढ्यावरच थांबतो का हा प्रसंग? अजिबात नाही. बाकीच्या पोत्या एकामागून एक उचलल्या जातात आणि त्यातून लहान लहान सर्प पिल्ल्यांची हालचाल दिसू लागते. 1, 2, 5, 10 आणि थेट 21 नागपिल्ल. एकाच शेतात नाग नागिण आणि त्यांच्या 21 पिल्ल्यांचा थरारक शोध लागतो. ही घटना ऐकताच गावकऱ्यात भीती पसरते, पण सर्पमित्रांनी अतिशय संयमाने सर्व सापांना सुरक्षितरित्या पकडून रामटेक वन विभाग कार्यालयात नेलं. तिथं range forest officer Rahul Shinde यांच्या उपस्थितीत पंचनामा करण्यात आलाय. या थरारमय मोहिमेत सर्पमित्र अजय मेहुरकुळे, सागर घावडे, लकी मरसकोल्हे आणि ऋषी बावणे यांनी महत्त्वाची भूमिका पार पाडली. पंचनाम्यानंतर सर्व सापांना चोर बावली जंगलात सुरक्षित सोडल्या गेलं. संपूर्ण घटनेचे फोटो आणि व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. स्थानिक ग्रामस्थांनी सर्पमित्रांच्या शौर्याचं भरभरून कौतुक देखील केलंय. सामान्यतः एखाद्या नाग नागिन जोडीला 10 ते 15 पिल्लं असतात, पण 21 पिल्लं एकाच ठिकाणी सापडणं ही अत्यंत दुर्मिळ घटना आहे. त्यामुळे ही घटना वनविभागासाठीही अभ्यासाचा विषय ठरली आहे. सर्पमित्रांकडून जनतेला आवाहन करण्यात आलं आहे की साप दिसल्यास त्याला मारू नका, तात्काळ सर्पमित्रांशी संपर्क साधा. साप हे पर्यावरणाचं संतुलन राखणारे घटक आहे. नागपंचमीच्या पार्श्वभूमीवर घडलेली ही घटना निसर्ग आणि माणसामधल्या नात्याचं एक जिवंत उदाहरण ठरली आहे. शेतातील पोत्यात लपलेल्या या सर्प कुटुंबांना सर्वांनाच एक गोष्ट शिकवली, प्रकृतीला समजून घेतलं तर ती रक्षण करतीच ठरते. Garja Maharashtra 24 news करिता नागपूरहून आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी, रामटेक.
माझे नाव ऋषी बावणे, राहणार चाचेर. मी घरी असताना मला माझ्या गावच्या एका शेतकऱ्याचा फोन आला आणि त्यांनी फोनवर असे सांगितले की माझ्या शेतामध्ये एक साप दिसून आलेला आहे. तर मी त्याला रेस्क्यू करायसाठी गेले आणि बघितलं तर तिथे कोबरा प्रजातीचा एक साप होता. त्याला मी पकडलं आणि लगेच मग मला आणखी एक तिथे कोबरा प्रजातीचा साप दिसला. मी त्याला पण रेस्क्यू केलं. असं मग करता करता ते आणखी मग एक दोन पिले वगैरे दिसला मला तिथं. ते असे एक दोन पिले काढता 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 टोटल 21 पिले मी रेस्क्यू केले आणि मग रामटेक फॉरेस्टमध्ये जाऊन रजिस्ट्रेशन केले, त्यांचा पंचनामा केला आणि त्याच्यानंतर मग चोरबावली फॉरेस्टमध्ये घनदाट जंगलामध्ये जाऊन सोडलं.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.